ग्रामविकास वाचनालय नागराळे या संस्थेचा सुवर्ण महोत्सव सोहळा आणि या निमित्तानं उपस्थित असणारे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय आबासाहेब, त्याचबरोबर ज्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे, ते सर्व सत्कार मूर्ती, या सध्या संस्थेचं वाचनालयाचं कामकाज बघणारी मंडळी, त्यामध्ये सयाजीराव आहेत, त्याचबरोबर राहुल पाटील, विशाल दिंडे, दत्तात्रय पाटील, संत चव्हाण, पोपट पाटील, विकास पाटील, सुनील पाटील. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, जे गुप्ता आहे, दिलीप काका आहेत, सगळे मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत, सोसायटी, पतसंस्था, इरिगेशन. खरं आजचा दिवस जरा महत्वाचा आहे सगळ्यांच्या दृष्टिकोनात. एक तर वेगवेगळ्या भागामध्ये चालू असणाऱ्या निवडणुका आणि दुसरं त्यात आज लग्नांचा पण मोठा तेव्हा हा जो उपक्रम बाबासाहेब घेतला खूपच योग्य आहे असं म्हणेन. भारतीय संस्कृतीमध्ये घर म्हटल्यानंतर आजोबा, आजी, वडील, आई असं सगळीकडे एक एक दोन. पण आज पाश्चात्य हे मोठ्या पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण आणि यामध्ये वृद्धाश्रम सुद्धा शहरामध्ये खूप वाढायला. एवढंच नव्हे तर पुण्यामध्ये काही कॉन्ट्रॅक्टर बिल्डर मंडळींनी वृद्धाश्रमाच्या धर्तीवरती अपार्टमेंट बांधलेले आहे आणि त्या ठिकाणी औषधोपचारापासून सगळ्या सुविधा त्या सोसायटीनं करायची. मुलं मुलं इकडं तिकडं बाहेर सर्व्हिसला, बाहेर प्रदेशात. अशा वेळेला ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान ही खूप लाख मोलाची गोष्ट आहे आणि ही संकल्पना ज्यांनी मांडली, ज्यांनी त्यामध्ये मला वाटतं आबासाहेब त्यामध्ये रोल मोठा असणार आहे, पण ही खूपच कौतुकास्पद आहे आणि आजच्या समाजाला दिशा देण्याची असा हा कार्यक्रम आहे. खरं वाचनालयाला 75 वर्ष, सॉरी, 50 वर्ष झाली. 75 मध्ये स्थापना केली, 1975 आणि 50 वर्ष झाली. आज जर बघितलं तर शाळा महाविद्यालयाने सुद्धा आता ग्रंथालय त्या ठिकाणी एक दिवस, एक महिने उघडले जात नाही. इन्स्पेक्शनसाठी आवश्यक सर्व बाबी केल्या जातात. पण नागराळ सारख्या ग्रामीण भागामध्ये 50 वर्षापूर्वी हे जे वाचनालय सुरू केलं आणि वाचन संस्कृती किती महत्वाची आहे हे दाखवून दिलं, त्याबद्दल ज्यांनी हे संस्था सगळं मंडळ आबासाहेब सुरू केलं त्या सगळ्यांना मी धन्यवाद. पूर्वी ती त्यांनी भूमिका घेतली, ही खूप महत्वाची. पुन्हा असू दे बाळा, असू दे, आता डिस्टर्ब. आज 50 वर्षानं पुन्हा सांगायची पाळी आली आहे, जरा मोबाईल बाजूला ठेवा, टीव्ही जरा बाजूला व्हा आणि वाचा. वाचलं तरच वाचणार आहे, वाचलं तरच वाचणार आहे. आणि हे घरासाठी, नव्या पिढीसाठी, समाजासाठी आणि देशासाठी खूप महत्वाचं आहे. आणि हे पाऊल या संस्थेनं जे टाकलेलं आहे ते विशेष माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विशेष कौतुकाचं वाटतं. मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला सांगतो, ठीक आहे, अगदी 50च्या पुढची पिढी जी आहे ती संस्कारक्षम आहे, पण टीन एज जे म्हणतो आपण 15 वयोगटापासून किंवा 10 वयोगटापासून त्यांनी जे बघायला नको ते बघतात, जे वाचायला नको ते वाचतात. आणि त्यामुळं एकूण जर बघितलं तर त्यांचं सुद्धा आयुष्य यशस्वी करायचं असेल तर काही कंट्रोल त्या गोष्टीचा महत्वाचा.
जे आज मोबाईल निश्चितपणाने या शतकातली क्रांती आहे, पण या मोबाईलनं जर जीवन उद्ध्वस्त होत असेल, जे बघायला नको ते बघितलं जात असेल, तर भविष्यकाळ हा अंधकारमय आहे. महासत्तेचा विचार करत असताना आपण आपली घरं, आपली पोरं यांच्यावरती संस्कार करणं खूप महत्वाचं आहे. आज या वाचनालयाच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं मी निश्चितपणानं आता तरुण सहकारी मित्र या संस्थेच्या कामकाजामध्ये आलेले आहेत, त्यांनी सुद्धा वाचनाची सवय वाढवण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहावं आणि आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे कामकाज चालू ठेवलंय, भविष्यामध्ये सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने हे कार्यरत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आबासाहेब आणि सर्व ह्या कामकाजामध्ये असणाऱ्या टीमला धन्यवाद देतो की रिटायरमेंट नाही आबा, उलट जबाबदारी वाढायला लागलेली आहे आणि म्हणून या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करताना तुमच्या बरोबर मी पण आहे. धीर धरा, आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल पुन्हा एक वेळा आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही मला बोलवलं आणि माझ्या हस्ते काही जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा सत्कार केला, त्याबद्दल पुन्हा एक वेळ धन्यवाद देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. ग्रामविकास वाचनालय सुवर्ण महोत्सव सोहळा आपल्या शुभेच्छा आणि मार्गदर्शनाबद्दल ग्रामविकास वाचनालय सुवर्ण महोत्सव सोहळा समितीच्या वतीने आपल्याला धन्यवाद.
Hello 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 hello
hello hello. ग्रामविकास वाचनालय नागराळे सुवर्ण महोत्सव सोहळा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनी एक नम्रतेची विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे.
Hello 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 hello
Hello hello hello.
Hello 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 hello.
ग्रामविकास वाचनालय नागराळे सुवर्ण महोत्सव सोहळा आज आपल्या गावामध्ये संपन्न होतोय.
Hello.
ग्रामविकास वाचनालय नागराळे सुवर्ण महोत्सव सोहळा आपल्या गावामध्ये सुरू झालेला आहे. गावातील ग्रामस्थ बंधू भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये या सुवर्ण महोत्सव सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार माननीय श्री अरुणांना लाड यांचं आगमन कार्यक्रमाच्या ठिकाणी होणार आहे.
समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे.
गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, युवक युवती, विद्यार्थी आपल्याला विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे.
त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते समाज समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते समाज समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते समाज समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते समाज समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांचा सत्कार महात्मा गांधी यांचं चरित्र ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सव सोहळ्यानिमित्त ग्रामविकास वाचनालय यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वर तुकाराम पाटील आणि वैभव काका नायकवडी यांच्या माननीय पांडुरंग तुकाराम पाटील आजच्या या सुवर्ण प्रमुख पाहुणे माननीय वैभव काका नायकवडी यांच्या हस्ते स्टीलची पाणी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांच्या होतोय. त्यानंतर बाबूराव राजाराम पाटील दादा यांच्या शुभ हस्ते.